नमस्कार मित्रांनो, आज चालू असलेल्या पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त पिंगली येथे बिंदोडच्या मैदानात आपला स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा हिंद केसरी सर्जा दाखल झालेला आहे. तर मित्रांनो, हिंद केसरी सर्जाचा पैरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे, हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तसेच मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर. मित्रांनो, मथुरचा पेहरा आत्ताच काढलेला आहे. मथुर डाव्या साईडने डाव्या खांदी पळाला होता. तर मित्रांनो, मथुरच्या गाडीवर कोणता ड्रायव्हर होता हा सर्वांना प्रश्न पडला होता. तर मित्रांनो, मथुरच्या गाडीवर मुश्रीफ ड्रायव्हर बुतकर, मुश्रीफ ड्रायव्हर बुतकर हा विठ्ठल नानांच्या तालमीत तयार झालेला हा ड्रायव्हर आहे. मुश्रीफ ड्रायव्हर बुतकर आत्ताच मथुरच्या गाडीवर बसला आणि चांगल्या प्रकारे गाडी हाताळली. जवळजवळ बाराशे फूट अंतर एकवीस सेकंदामध्ये मथुरने गाठले. हा पण चांगला स्पीड आहे मथुरला आणि मुश्रीफ ड्रायव्हर देखील चांगलाच आहे. चला आता डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडे वळूया. स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा तसेच विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जाचा पैरा कोणासोबत आहे? तर मित्रांनो, ही गाडी आधी बिंजोड मैदानामध्ये पळाली होती, असा हा पैरा आहे. तर मित्रांनो, सर्जाचा पैरा आहे सुपनेकरांचा टिटवी, अमित पाटील यांचा टिटवी आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा. मित्रांनो, सर्जा आणि टिटवी आजच्या पिंगली बिंजोड मैदानामध्ये पळताना दिसणार आहे शंभर टक्के. मित्रांनो मित्रांनो अजूनपर्यंत बिंजोडची शर्यत जमलेली नाही अशी मला आत्ताच माहिती मिळाली, पण नक्कीच बिंजोडची शर्यत जमणार आहे. सायंकाळपर्यंत सर्जा आणि टिटवी ही जोडी तुम्हाला पळताना दिसणार आहे. आजचा पैरा सर्जाचा असणार आहे, सुपनेकरांची टिटवी. या गाडीला बिंजोड मैदानामध्ये चांगलाच गॅस आहे. मागच्या मैदानामध्ये नक्कीच गॅस लागला होता, आजच्या देखील बिंजोड मैदानामध्ये नक्कीच गॅस लागेल सर्जा आणि टिटवीला. धन्यवाद मित्रांनो.